जगातला जिथे नसेल भेदाभेद फक्त असेल देवचेल, जिथे नसेल भेदाभेद फक्त असेल देवचेल, माणुसकी आणि प्रेम हाच असेल खरा तिथला वेद, माणुसकी आणि प्रेम हाच असेल खरा तिथला वेद. मी पाकिस्तानात छळलेला हिंदू आहे, हिंदुस्थानात दाबला जाणारा मुस्लिम आहे, इस्रायलकडून मारला जाणारा पॅलेस्टाईन आहे आणि जर्मनीकडून ठार झालेला ज्यू आहे, इराककडून जाळला जाणारा कुवेती आहे, चीनकडून चिरडणारा टिबेटी आहे, रशियातून त्रस्त असणारा सिरियन आहे आणि अमेरिकेतून घुसमट असलेला कृष्णवर्णीय आहे, म्यानमारमधून पळून जाणारा रोहिंग्या आहे आणि काश्मीरमधून घरातून बेघर झालेला मी एक काश्मीरी पंडित सुद्धा आहे. मी कधी स्वतःच्या कुटुंबाला वाचवण्याकरता समलैंगिक होतो तर कधी पितृसत्तापासून जीव वाचवण्याकरता मी एक मुलगा बनतो. मी एक वेदाने टाकलेली बहिष्कृत जात सुद्धा आहे आणि सामाजिक प्रतिष्ठेपोटी मारला जाणारा एक प्रेमी सुद्धा आहे. धर्मांधांकडून धमकवल्या जाणारा मी एक नास्तिक सुद्धा आहे आणि झुंडखोरी बाहेर ढकलल्या जाणारी चेतना आणि तर्कशून्य झुंडखोरीने बाहेर ढकलल्या जाणारा मी एक तर्कनिष्ठ सुद्धा आहे. कारण काहीही असो, मी मलाच धारण करणाऱ्या लोकांना कापणारा, मारणारा, जाळणारा, चिडणारा आहे. कधी अंधानुकरण होतो तर कधी बाजारीकरण सुद्धा होतं, तर कधी व्यापारीकरण सुद्धा होतं. कारण या जगाला ओळख देणारा हेच माझं अस्तित्व आणि या संपूर्ण जगाला देणारा हाच माझा धर्म. खरंच तुम्हा आम्ही खरंच समजून घेतलाय का, हा प्रश्न मला महत्त्वाचा वाटतोय आणि याच प्रश्नावर बोलण्यासाठी मी येथे उभी आहे. मी Rani Mangala Balaji Jamunkar, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. विषय मांडतोय जाती धर्मापलीकडला भारत. रंग, रूप, द्वेष, भाषा यापासून मतभेद करण्यापेक्षा मी एक मनुष्य आहे आणि मानवता हाच माझा धर्म आहे हे जर प्रत्येकाने स्वीकारून घेतलं ना तर मला ती साने गुरुजींची कविता आठवते की खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. ही कविता सार्थकता ठरेल आणि आम्ही अभिमानाने सांगू शकू. परंतु बौद्धांनाही वाटतं त्यांचा धर्म श्रेष्ठ, हिंदूंनाही वाटतं त्यांचा धर्म श्रेष्ठ, ख्रिश्चनांनाही वाटतं त्यांचा धर्म श्रेष्ठ आणि मुस्लिमांनाही वाटतं त्यांचा धर्म श्रेष्ठ. या सगळ्या धर्मांना वाटतं त्यांचा धर्म श्रेष्ठ, परंतु हा धर्म केवळ जन्माच्या वेळी निर्माण झालेला एक अपघातच आहे असं मलाही वाटते. प्रत्येक जीव जन्माला आला की त्याला धर्म हे लागू होते आणि ह्याच धर्माला मिरवण्याकरता मी एक मनुष्य आहे आणि मानवता हाच माझा धर्म आहे हे प्रत्येकाने स्वीकारणं फार गरजेचं आहे. कारण सगळ्यात पहिले भारत स्वतंत्र होण्याआधी फासावर लटकणारे अशुभा गुल्ला खान, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा म्हणणारे सुद्धा एक मुसलमानच होते. मग इतकं सगळं असून आपण स्वतंत्र पाकिस्तान निर्माण करण्याची काय गरज आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे. एकीकडे बघितलं तर आज धर्माधर्मात जाती जातीमध्ये नेत्यांनी वाटून घेतलंय. एक वेळची वास्तविकता पाहिली तर आपण माझा धर्म श्रेष्ठ तुझा धर्म कनिष्ठ, याच भेदात पडलो. मग मला विनय महाजन यांच्या काव्यपंक्ती आठवतात की मंदिर मस्जिद गिरजाघर ने बाट लिया भगवान को, मंदिर मस्जिद गिरजाघर ने बाट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को. आमच्यामधला माणुसकीला आणि मानवता याच धर्माला वाटू नका, इतकीच इच्छा व्यक्त करते. आम्हाला लहानपणी आमच्यावर नैतिक मूल्ये बिंबवली गेली, परंतु जेव्हा एक हिंदू धर्माची मुलगी मुसलमान धर्माच्या प्रेमात पडते आणि जेव्हा ते लग्न करण्याची इच्छा व्यक्त करते तेव्हा मात्र आम्हाला आमचा जात आणि आमचा धर्म आडवा येऊ लागतो. हीच काय आपली नैतिक मूल्ये? तेव्हा कुठेतरी आम्ही आमची नैतिक मूल्ये विसरत जातोय, आम्ही आमची नैतिक मूल्ये विसरत जातोय. एखाद्याला रक्त पाहिजे असेल तर तेव्हा त्याला विचारत नाही की तू कुठल्या जातीचा आहे, तू कुठल्या धर्माचा आहे, कारण आम्हाला तेव्हा आमचा जीव वाचवायचा असतो. एक वेळा काय झालं, मुस्लिमांच्या मदतीला हिंदू आले आणि हिंदूंच्या मदतीला मुसलमानही गेले, कारण हाच त्यांचा धर्म. धर्म म्हणजे त्यांचं कर्म, धर्म म्हणजे त्यांचं काम. आजच्या आरक्षणाच्या जगात हिंदू त्यांचे शेंद्रे झेंडे घेऊन पुढे येत आहे, मुस्लिम त्यांचे हिरवे झेंडे घेऊन पुढे येत आहे, ख्रिश्चन त्यांचे पांढरे झेंडे घेऊन पुढे येत आहे आणि बौद्धही मात्र त्यांचे निळे झेंडे घेऊन पुढे येत आहे. पण या झेंड्यामध्ये आज आमचा राष्ट्रध्वज कुठेतरी हरवलाय हे आम्हाला लक्षातच येत नाही. परंतु आज आम्ही याच सगळ्या रंगांना मिळवून ठेवणारा आमचा राष्ट्रीय ध्वज आज आम्ही कुठेतरी हरवत आहे. जाता जाता एवढंच म्हणतोय की नको कुठलाही धर्म, नको कुठलीही जात, नको कुठलाही धर्म, नको कुठलीही जात, नको जातीपातीचा लढ्या फक्त धरू माणुसकीची कात, नको जातीपातीचा लढ्या फक्त धरू माणुसकीची कास. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.